नंबर नव्हता यार माझ्याकडे.
हम्म. बसा कुठेतरी खुर्चीवर.
हा. का म्हटलं?
संदीप दादा.
हा.
बसून घ्या कुठेतरी एका जागेवर.
हा.
एका जागेवर बसून घ्या म्हटलं.
एकाच जागेवर आहे मी आता. जातो वर सलग. पाऊस चालू झाला ना पुन्हा. पाऊस चालू झाला. दादा को इथं ड्युटीवर केव्हा जाणार आहे?
काय म्हणता?
ड्युटीवर केव्हा जाणार आहे?
कॅन्सल केला आज.
हो का?
काय जास्त काम नव्हतं.
हो.
दुसऱ्याला सांगितलं करायला.
अच्छा.
आज काय घरीच आहेत का तुम्ही?
हो, पाऊस चालू आहे ना. आज सकाळपासून दोन तीन दिवस झाले पाऊस चालू आहे.
अच्छा. बघू आता कोण येते. लाईक करा सर्वांनी, स्वागत आहे लाईव्हवर. संदीप दादा सोबत जॉईन लाईव्ह आहे. सर्वांनी कमेंट करा प्लीज. संदीप दादांना सपोर्ट करा सर्वांनी. माझ्या मोबाईलमधून मेसेज पाठवले संदीप दादा.
हो. ओके. लाईव्ह चालू असेल.
बाकी काय म्हणतो, जेवण झालं? हा, जेवण झालं का?
हम्म? लाईव्ह चालू असेल
हम्म. दुसरा मोबाईल आहे ना माझ्याकडे.
तुमच्याकडं. हो, दोन तीन असन.
आपला एक फोटो घेतो हा. फोटो घेतो एक आपला.
घ्या.
खाली झाला माझा चेहरा.
हम्म?
एक मिनिट हा, परत घेतो.
कसं आलाय?
थांबा एक मिनिट. घ्या आता.
हम्म, आला आता.
आला.
हम्म. थंबनेल टाका लागेल ना.
हो.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. या सर्वांनी लाईव्हवर.
कमेंट करा, या सर्वांनी स्वागत आहे.
दिसला का?
हा.
दिसला का?
या दिसला दिसला दादा.
दोन लाईक झालेले आहेत. कोणीतरी लाईक केलंय. या लाईव्हवर कमेंट करा सर्वांनी.
मगाशी दादा तीस लाईक झालते.
हम्म.
सकाळी लाईव्ह घेतली होती अशीच तर.
किती लाईक झाले?
तीस.
तीस. अरे वा, चांगलं आहे.
हो. आर्यन नाही का आर्यन?
हा.
आर्यननं सहा का सात लाईक केलते त्याच्या आय डीवर.
मी आलो असतो तर अजून मग आठ वाजले असते.
हो, तुम्ही आले असते तर पुन्हा आठ वाढले असते.
तुम्हाला लिंकच हे आलंच नाही ना नोटिफिकेशन. तुम्हाला त्याच्यामुळे बोललो टाइम फिक्स करा. नोटिफिकेशन नाही आलं मध्ये लक्षात राहतं.
टाइम चेंज कोणता? चार एक वाजता.
चार वाजता.
हा.
चार वाजता सीमा ताईंची लाईव्ह असते. तीन वाजता या ना.
तीनला तीनला असते ना.
दोनला घ्या.
हा.
दोनला मला जेवणाची सुट्टी असते.
दोनला.
दोन ते तीन जेवणाची सुट्टी असते ना.
ओके. हा.
कोर्टमध्ये असेल, कुठे असेल तर जेवणाची सुट्टी असते.
हा.
तर मग येईल. सीमाताईंची चार वाजता असते. सीमाताई म्हणजे कसं मग जॉईन लाईव्ह असते ना माझ्यासोबत कधी कधी.
हो.
या पटापट सर्वांनी या, कमेंट करा. दोन लाईक दिसत आहेत दादा.
दोन लाईक करून करून गेले असन.
कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी, स्वागत आहे. आज का कामात आहे का पू सर्व? आता जेवण झालं का?